yawal येथील पोलीस ठाणे तसेच तहसील कार्यालयामध्ये अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा yawal तसेच भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व नुकतेच संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराज आणि इतर संतांच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या ज्ञानेश महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे व सदर निवेदन देत महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे. सदरचे निवेदन शुक्रवार दिनांक तेरा september रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले. yawal येथील पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे तसेच yawal तहसील कार्यालयात निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा yawal भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की बावीस ऑगस्ट रोजी संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराज यांनी एक वक्तव्य केलं. यामध्ये हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ महाराजसह अनेक संतांच्या संदर्भात त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केले. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. यामुळे समस्त हिंदू समाजाच्या सेवेकरींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तेव्हा ज्ञानेश महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी श्री स्वामी समर्थ केंद्र yawalचे सेवेकरी तसेच सुभाष बोरसे, अरुण गढे, चेतन भंगाळे, जीवन कोल्हालकर, मनोज पाटील, कैलास बनाईत, महेंद्र माळी, भाजपा शहर अध्यक्ष राहुल बारीसह मोठ्या संख्येत सेवेकरी, भाजपाचे पदाधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपला विषय आहे श्री ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबत. दिनांक बावीस आठ चोवीस रोजी झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या भाषणाचा व्हिडिओ हा काल परवापासून सोशल मीडियावर व्हायरल झाला. सदर भाषणातून आमच्या हिंदू धर्माच्या आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराज व इतर संतांच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य केले गेले. यामुळे आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या सर्व सेवेकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. सदर इसमाने आपल्या भाषणातून आमच्या अस्मितेची व श्रद्धेची टिंगल केलेली दिसून येत आहे. सदर गोष्टीची चित्रफीत ही सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित झालेली आहे. तरी आम्ही सर्व सकल हिंदू धर्माच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो व ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच यापुढेही हिंदू धर्माविषयी व हिंदू देवतांच्या तसेच संतांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या भावना व श्रद्धा दुखित होणार होणारे वक्तव्य करणार नाही म्हणून ज्ञानेश महाराव यांना अटक करून कठोर शिक्षा होण्यास विनंती आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ मंडळ व आर एस एस व स- सर्व हिंदू स- संघटना, हा सकल हिंदू.
महाराजांवर तातडीने कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.